माझी ही Gazal मी जी सादर करते ती तरन्नुममध्ये आत्ता सादर करणार आहे. ती मेनका वृत्तातली आहे. मी जराशी जो फुलाया लागले, मी जराशी जो फुलाया लागले, हे ऋतू का मावळाया लागले, मी जराशी जो फुलाया लागले. हासणारे ओठ माझे पाहुनी, दुःख माझे घाबराया लागले, दुःख माझे घाबराया लागले. आज दृष्टी भेट ही झाली कुणाशी, हरवलेले सापडाया लागले, हरवलेले सापडाया लागले. पुढचा शेर पहा. अर्थ जेव्हा मौन पाळू लागला, अर्थ जेव्हा मौन पाळू लागला, शब्द ओठांशी जमाया लागले, शब्द ओठांशी जमाया लागले. फक्त वार्‍याची झुळूक आली जरा, तोच घरटे विस्कटाया लागले, तोच घरटे विस्कटाया लागले. स्नेह जेव्हा माणसांशी जोडला, स्नेह जेव्हा माणसांशी जोडला, रंग तेही दाखवाया लागले, रंग तेही दाखवाया लागले. आणि शेवटचा शेर ऐका. सोडले वाऱ्यावरी आयुष्य मी, सोडले वाऱ्यावरी आयुष्य मी, तोल त्याचे सावराया लागले, तोल त्याचे सावराया लागले. मी जराशी जो फुलाया लागले. तुम्हाला जर Gazal आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.